आज जागतिक खोके आणि धोके दिन आहे आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य मी आता विद्यार्थ्यांना सांगितलं की कोणताही ताण न घेता काम करायचं मी माझ्या जीवनात जे काही शिकत असतो ते विद्यार्थ्यांना सांगत असतो काही काही लोक प्रत्यक्ष गोष्टीमध्ये राजकारण आणतात हा बालिशपणा आहे काल भारत देश जिंकलाय आपण शंभर कोटी लोक जिंकलेलो आहोत मनाला बरं वाटतं जेव्हा राहुल द्रविड यांनी वर्ल्ड कप उचलला भारताच्या टीमला आनंदात पाहून पूर्ण देशाला आनंद झालाय आज जागतिक खोक्याने धोके दिन आहे जे घाबरट आहेत पक्ष आहेत अशी ही लोक आहेत ज्या मानसिक मदतीची गरज आहेत त्यांना मी उत्तर देत नाही पक्षात त्यांना भाव दिला जात नाही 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 मी आता विद्यार्थ्यांना तेच सांगत होतो की नेहमी टेन्शन न घेता काम करायचं कुठचंही हाय प्रेशर गेम जसं काल आपण बघितलं हाय प्रेशर न बघता आपण एरवी जसं काम करतो तसं करत राहायचं हे महत्वाचं होतं ते मी थोडं जे काही माझ्या जीवनात थोडं थोडं शिकत असतो ते मी विद्यार्थ्यांना सांगितलं म्हणाले की जसं भारताने काही काही लोक प्रत्येक गोष्टीत राजकारण आणत असतात मला वाटतं हा बालिश पण आहे काल भारत देश हा जिंकलेला आहे इंडिया जिंकलेला आहे आपण सगळे शंभर कोटी लोक हे जिंकलेलं आहे आणि मला खास करून बरं वाटलं जेव्हा राहुल द्रविड यांना आपण पाहिलं इमोशन दाखवताना कारण बॉल म्हणून जे नेहमी पॉप्युलर झालेत आम्ही मोठं झालो त्यांना बघत म्हणजे ती सगळी टीम बघत खरोखर मनाला बरं वाटलं जेव्हा त्यांनी त्या वर्ल्ड कपला हात लावलं वर्ल्ड कप उचलला एक आनंदाचा क्षण होता परत रोहित शर्मा यांच्यासाठी आनंदाचा आहे सूर्य खूप उत्तम कॅच घेतला हार्दिकची चांगली बॉलिंग झाली आणि मला वाटतं विराटने देखील काल रिटायरमेंट अनाऊन्स केली टी ट्वेंटी मधून पण त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते फार मोठं आहे आणि कालची जी टीम आहे त्यांना सगळ्यांना आनंदात बघून आपल्या देशाला आनंद झाला सगळ्यांचं अभिनंदन करतो आहे दोन वर्षापूर्वी सरकार पडून आलो त्याला नाही आज जागतिक आदित्यजी आशिष शेलार एक आरोप केला आहे की खरंतर उद्धव ठाकरेंकडून जे आहेत मतदान जे निवडणूक अधिकारी त्यांच्यावर प्रेशर आहे दबाव टाकला जात आहे त्यांना धमकवलाय बघा मी हे नेहमी सांगितले ज्यांना सायकोलॉजिकल मदतची गरज आहे त्यांना मी उत्तर देत नाही पक्षात त्यांना भाव दिला जात नाहीये इतरांना रागस्त जास्ती लक्ष देऊ नका महत्व देऊ नका त्यांना मदतीची गरज आहे मला त्यांच्याबद्दल खूप मनात प्रेमी आहे आणि थोडं वाईट वाटतं मतदारांची संवाद साधला अरे माझ्या मतदारसंघात फिरतच असतो त्याच्यात वेगळं काहीच नाही आभार मानण्यासाठी आम्ही अर्थात अरविंद सावंत जिंकून आल्यानंतर आम्ही आमच्या मतदार संघात म्हणजे वर्णी असेल इतर दक्षिण मुंबईत आम्ही मतदानचे आणि सगळ्याच मतदारसंघात आभार मानत आहोत आणि ते आम्ही सगळ्या महाराष्ट्रात करतो मुख्यमंत्री फेसबुक पोस्ट केलेली आहे त्यांचं म्हणणं की दोन शब्द घेतलेला निर्णय आमचा योग्य सुद्धा तीन मधून नक्की मुख्यमंत्री कोण आणि एक घटनाबाहेर मुख्यमंत्री दोन हा पीसीएम मधून मला वाटतं आज जागतिक खोके आणि धोके, धोके दिन हा जो साजरा होत आहे निर्लज्जपणाने साजरा होत आहे जे निर्लज्ज असतील ते साजरा करतील जे घाबरट आहेत जे डरपोक आहेत जे पक्ष चोर आहेत बाप चोर आहेत दुसऱ्यांचे वडील ज्याला लागतात स्वतःच्या होर्डिंगवर हे असे लोक आहेत त्यांना काय बोलायचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने मतदान यादीत घोळ केला आहे एका मतदारसंघात जवळपास चाळीस हजार आरोप जो आहे बघा ज्यांना मी सतत सांगतो की ज्यांना खरोखर सायकोलॉजिकल हेल्पची गरज आहे मदतीची गरज गा। आहे काउन्सलिंगची गरज आहे त्यांना मी उत्तर देत नाही कारण अशा लोकांवर बोलणं मला चुकीचं आहे मतदारांना आवाहन केलं की माझ्या सत्ता द्या वेगवेगळ्या काहीतरी तुम्हाला पाहायला मिळेल